आजपर्यंत मराठा समाजाने अठ्ठावन्न मुख एक वर्ष गेल्या एक वर्षापासून माननीय संघर्ष योद्धा मनोजी जारांगी पाटील एक वर्षापासून सतत उपोषण करत आहे तरी सरकार आत्तापर्यंत वेळ काढूपणात करत आहे परवा दिवशी मुख्यमंत्री म्हणले का सरकारला अजून वेळ द्यायला हवा आत्तापर्यंत किती वेळ द्यायचा एक वर्षापासून आत्तापर्यंत आम्ही व वेळच देत आलेलो आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असलं पाहिजेत मनोज दादा यांची जी लढाई आहे ती समाजासाठी समाजाच्या तळागाळातील गोरगरीब जनतेसाठी परंतु हे सरकार एक वर्षापासून टाईमपास करीत आहेत वेळ काढूपणा करीत आहेत आणि हे सगळं करीत असताना मनोज दादा जरांगे थांबत नाही म्हणून त्यांचे काही दलाल त्या उपनस उपोषणस्थळी त्यांना जरूर अधिकार आहे संविधानाने त्यांना अधिकार दिला आहे उपोषण जरूर करावं पण अख्खा महाराष्ट्र सोडून अंतरवलीच का काय कारण आहे याचा अर्थ या शासनाला काहीतरी गडबड करायचं आहे येवला या ठिकाणी येवला तालुका आणि कोपरगाव तालुक्याच्या वतीने अमरण उपोषण नजीकच्या भविष्यकाळात म्हणजे तेवीस तारखेपर्यंत शासनाचा प्रतिसाद न मिळाल्यास आम्ही अमरण उपोषण येवला तालुक्यात करणारे आहोत अंतरवली सराठी मराठा आरक्षणाच्या विविध मागण्यांसाठी संघर्ष योद्धा मनोज जानगे पाटील हे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसले असून त्यांना कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी तसेच हैदराबाद सातारा आणि बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेट लागू करावे यासह मराठा आंदोलकांवरील आंदोलनादरम्यान दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे या मागणीसाठी मंगळवार दिनांक सोळा रोजी मध्यरात्री बारा वाजल्यापासून मनोज झानंगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे सदर आमरण उपोषणाला कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला असून सरकारने येत्या तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मनोज जारंगे पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी मागणी एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे सदरचे निवेदन नायब तहसीलदार सातपुते मॅडम यांनी स्वीकारले आहे तारखेपर्यंत याबाबत निर्णय न घेतल्यास कोपरगाव आणि येवला तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांच्या समोर किंवा फार्म हाऊस समोर आमरण उपोषणाचा इशारा कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे यावेळी विकास आडाव प्रमोद पाटील सर बाळासाहेब जाधव विनय भगत सुनील साळुंके राजेंद्र कोल्हे अमोल आडाव अमोल लोखंडे दीपक लोखंडे पी डी आहेर लक्ष्मण सताळे विजय जाधव संदीप डोंबरे शुभम शिंदे सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते मनोज दादा जारंगे दा पाटील अंतरवाली सराठी या ठिकाणी सोळा नऊ पासून मध्यरात्री पासून उपोषण त्यांनी प्रारंभ केलेला आहे आणि त्या उपोषणाला कोपरगाव तालुका आणि शहराच्या वतीने सकल पाठिंबा म्हणून आज या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत विशेषतः निवेदनामध्ये सातारा गॅझेट हैदराबाद गॅझेट आणि बॉम्बे गॅझेट याची अंमलबजावणी श्वास शासनाने त्वरित करावी तसेच शिंदे समितीला आणखी मुदतवाट मिळावी यास प्रमुख मागण्या आहेत परंतु दरवेळेस असं लक्षात येतं का स दादा ज्या वेळेस उपोषण सुरू करतात त्यावेळेस शासनाच्या मदतीने काही लोक जाणीवपूर्वक त्याला प्रतिशह देण्यासाठी त्या ठिकाणी उपोषण करतात तर हे राजकीय डावपेच मराठा समाजाला चांगले अवगत आहेत शासनाने योग्य दखल न घेतल्यास त्यांच्या डावपेचाला प्रति डावपेच म्हणून येवला या ठिकाणी येवला तालुका आणि कोपरगाव तालुक्याच्या वतीने अमरण उपोषण नजीकच्या भविष्यकाळात म्हणजे तेवीस तारखेपर्यंत शासनाचा ता प्रतिसाद न मिळाल्यास आम्ही आमरण उपोषण यवला तालुक्यात करणारे आहोत जय महाराष्ट्र दिनांक सोळापासून मराठ्यांचे नेते मान्य मनोजदादा दारांगी पाटील यांनी आंतर येथे उपोषणाला सुरुवात केली आहे त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आम्ही मान्य तहसीलदार यांना आमच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्यांचं निवेदन त्या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहोत या पुढील काळात ज्या ज्या काही मागण्या आहे त्या जर मान्य न झाल्यास आत्ताच साहेबांनी सांगितल्यानुसार तेवीसपर्यंत जर काही कारवाई झाली तर येवला या ठिकाणी कोपरगाव तालुका व येवला तालुका शहर यांच्या वतीने आमरण उपोषणाचं हत्या उपसलं जाणार आहे तरी याबाबत शासनाने लवकरात लवकर कार्यवाही करावी आणि आमच्या सकल मराठा समाजाला न्याय द्यावा हीच अपेक्षा व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आजपर्यंत मराठा समाजाने अठ्ठावन्न मुखमोर्चे एक वर्ष गेल्या एक वर्षापासून माननीय संघर्ष योद्धा जी जारांगे पाटील एक वर्षापासून सतत उपोषण करत आहे तरी सरकार आत्तापर्यंत वेळ काढूपणात करत आहे परवा दिवशी मुख्यमंत्री म्हणले का सरकारला अजून वेळ द्यायला हवा आत्तापर्यंत किती वेळ द्यायचा एक वर्षापासून आत्तापर्यंत आम्ही व वेळच देत आलेलो आहे तरी आम्ही मराठा समाज हा मराठांचा असून सर्व शांतताप्रिय आजपर्यंत मराठा समाज शांत असल्यामुळेच रस्त्यावर उतरणारा सगळा समाज हा शांततेत आहे यांना सरकारला जर जाणीवपूर्वक जर दंगल करावायची आहे तर म्हणून हे टाळाटाळ ताल करत आहे हा त्याच्यावर क कर हे करतो तो त्याच्यावर करतो महाराष्ट्रामध्ये वडापाव खाणारी काळूवाळूची फेमस जोडी यांनी आमरण उपोषण उपोषण त्याच्यानंतर आत्ता मध्यंतरी एक महाबाहे आणून बसवली ती उमरे पाटील नाईक तिचे असंख्य नावं आहे ती भाजपची पदाधिकारी कोणाची पदाधिकारी कोण कोणत्या पा पार्टी दे कोणाला आम्हाला त्याच्याशी नाही घेणं पण मराठा समाज हा अठरा पगड जातीला घेऊन चाललेला आहे नसते शिवाजी महाराज तर नसलं दिसलं काही तुम्हाला कोणीच दिसलं नसतं आपण सर्वजण मुघलाच्या याच्यात असतो तरी सर्वांनी याची भान ठेवावं व सरकारला आम्ही गंभीर इच्छा इशारा देऊ इच्छितो जर या काळूबाळू असे जर असंख्य जर सरकार जर प्रत्येकाला जर पुढं करत असेल तर ज्या दिवशी जारंग्या पाटलांच्या केसाला धक्का लागेल त्या दिवशी महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही आणि येत्या तेवीस तारखेला जर सरकारने या ते जर याच्यात काही केलं नाही तर अखंड मराठा समाज कोपरगाव शहर व तालुका व येवला येते आम्ही छगन भुजबळ यांच्या फार्म हाऊसवर किंवा त्यांच्या संपर्क कार्यालयासमोर जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम जो आम्हाला अधिकार दिलेला आहे त्या पद्धतीत आम्ही तिथं त्यांच्या दालनासमोर उपोषणास बसण्यास बसणार आहोत ते शिवाजी महाराज की जय आज आम्ही कोपरगाव तालुका मराठा समाजाच्या वतीनं मान्य तहसीलदार साहेब यांना आमचे जे मराठ्यांचं आहे मान्य मनोजदादा जारंगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना सपोर्ट म्हणून आज आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत वास्तविक परिस्थिती बघतात मनोज दादा जारांगे यांचं सहावं सातवं उपोषण आहेत राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असलं पाहिजेत मनोज दादा यांची जी लढाई आहे ती समाजासाठी समाजाच्या तळागाळातील गोरगरीब जनतेसाठी परंतु हे सरकार एक वर्षापासून टाईम पास करीत आहेत वेळ काढूपणा करीत आहेत आणि हे सगळं करीत असताना मनोज दादा जरांगे थांबत नाही म्हणून त्यांचे काही दलाल त्या उपनस उपोषणस्थळी त्यांना जरूर अधिकार आहे संविधानाने त्यांना अधिकार दिलाय उपोषण जरूर करावं पण अख्खा महाराष्ट्र सोडून का काय कारण आहे याचा अर्थ या शासनाला काहीतरी गडबड करायचं आहे यांच्या मनामध्ये काहीतरी काळाबेर आहे अरे तुम्हाला जर आरक्षण द्यायचं नाही तर देऊ नका तुम्ही लेखी काय देतात तुम्ही वेळ काढूपणा काय हे करतात आश्वासन देतात आणि असे काही जे दलाल तिथे तुम्ही त्यांच्या उपोषणाच्या ठिकाणी बसवतात हे चोर बसण्याचे धंदे हे तुम्हाला वाटत असेल हे मराठा समाजाला नवीन नाही आहे हा समाज आत्ता तुम्ही देवेंद्र फडणवीस हे खेळी तुम्ही आत्ता खेळायला लागलेत हे मराठ्याच्या रक्तात आहे ही जी रणनीती आहे ना हे डावपेच मराठ्यांना कुणी सांगायची गरज नाही तुम्ही हे जे खेळ खेळताय ना तुम्ही एका खेळात हारले आणि अजूनही याद राखा तुम्ही पुढच्या खेळाची जर तुम्ही विषयाची परीक्षा बघितली आजही आम्ही कोपराव तालुका मराठा समाजावरतीनं तुम्हाला विनंती करतो का अजूनही वेळ गेलेली नाही मनोज दादा जरांगेने तुम्हाला संधी दिली आहेत त्या संधीचं सोनं करा अजूनही आरक्षण द्या आम्हाला तालुक्याला नाही महाराष्ट्राला माने मनोज दादा जरांगीने सांगितलं आहे आम्हाला राजकारणात जायचं नाही नवे नवे आम्हाला त्या विषयाची काही घेणं नाही परंतु तुम्ही जर अशा पद्धतीचं जर डावफेच करत असाल आणि समाजाला बदनाम करत असाल समाजाचा अपमान करत असाल समाजाची हेडाळं करत असाल हा समाज तुम्हाला महाराष्ट्रात धूळ प धूळ चालल्याशिवाय राहणार नाही आज ज्या पद्धतीने तिथं ते चालू आहे पोलीस बंदोबस्त वाढवला आहे आमची लोकं म महाराष्ट्रातून लोकं तिथं जातात त्यांना अडवलं जातात या कृतीचा आम्ही कोपराव तालुक्याच्या वतीने निषेध करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय छत्रपती